मारताय बघा.
टोमणं मारायचं तेवढेच ना, दिवसच तेवढा इथं.
चहा रगील जरा असतो का? होय पूजा ताई?
हा.
चा मटण रगील जार असतं, चहा रगील जार नसतं या.
चहा.
हा?
चहा ना चुलाय म्हणते मी. चुलीवरचा ना गॅसवरचा फरक तर कळतो का तुम्हाला?
हा, चुलीवरचा म्हणजे ती सगळा धुरबीर गेलेला चहा ती वय.
मी काय म्हणतोय, केलाय त्यांच्या परिस्थितीनुसार, कशाला उगाच.
हा. मग ते प्यायचा नाही नाही कळत नाही बा, कळत नाही त्यासनी.
याला मला काय म्हणायचंय, मला थोडा राग आलाय, म्हणजे थोडा तसं म्हणलं तरी चालत. तुम्ही आल्यापासून बोलला नाही, जाताना आता दुधन कुठं बाटल्यान कुठं का.
ही दुधाच्या जगात 3 बाटल्या भरून ठेवल्या त्या मी तुमच्यासाठी,
कोणाला?
प्रियंका ताई.
तुमच्यासाठी. प्रियंका.
कशाला बाबा, कशाला पुन्हा मी बाटल्या घेतल्या की पुन्हा माणसं म्हणाला गेला आणि बाटल्या घेऊन आला आणि दोघात भांडण लावला.
ते आता त्यांनी तुम्हाला मटण चारलं, काय चारलं, माझ्या परिस्थितीने काय मला मटण चारलं झालं नाही होय पूजा.
हा.
म्हणून बघा माझ्या म्हशीचं.
परिस्थिती म्हणजे काय तुमची परिस्थिती? आता मसाल्याचा व्यवसाय जोरात चालू केला की तुम्ही.
म्हशी तुमच्याकडे आहेत ना आता?
हा, म्हशी माझ्या सगळ्या माझ्याकडे आहेत.
हा.
तरी म्हणलं दूध कसं काय
कुणाकडचं का नाही. तुम्ही आलाय म्हणून जरा दूध ज्यादा दिलंय त्यासनी बरं का म्या 2 दिवस.
होय. आणि
नाहीतर ते बघा ह्या गलासाच्या वर दूध मी देत नाही. सात जनावराला काय माझ्या वैरण टाकते ती काय वैरण नाही कसली सकत दारा.
अव बरोबर आहे, पण शेळ्या ऐकलेलं पैसे घेतले ना तुम्ही.
आणि माझी शर्ट घेतलेली 2 शर्ट बोकडा त्यालाच 80,000 होते दया सांगताय मला इथं.
कुठं दोन शर्ट घेतल्या तर? होय, दोन शर्टात बोकडात 80,000 तू कुठं होत्या तवा?
ती
आवा शेळ्या कसल्या आहेत मोठ्या लाटायच्या.
ते बोकुड एक आहे तिथं म्हैस एक.
आणि
बोकडाचं 30,000 झालं.
होय.
बोकड एवढं मोठं बोकड 30,000 जायला.
बघा की तुम्ही जावा तिथं बघा.
भाग्यश्रीवाला नाही होय तुमच्या घरी यायचा लगेच.
दावा इकडे कॅमेरा दावा बोकडाव कसलं मोठं लाट.
कुठं एवढं एवढस बोकार, ते 8 किलोचं बोकाड नाही 9 हजाराचं.
हा होय होय आठ उचलून दावा तुम्हाला बोलेल ती चॅलेंज देते.
चला लगेच उचलून, बोकाड एका साईडला, तुम्ही एका साईडला.
हा उचला
जाऊ द्या, आपलं एका काहीतरी आठवण ठेवली, बरं वाटलं आम्हाला तरी.
उचला.
अरे आठवण नाही नेली दादाने, वडून घेतल्या तर ते.
होय.
काय?
हा, बोकडन शिर्डी नाही तर ती पण इकायला लागला होता तुम्ही.
हा मग एक सुद्धा आम्ही कशाला ठेवतोय?
आणि सगळंच पैसे वडून घेतलं, निम त्यांना द्यायचं, त्यांचा हक्क नाही
तुला काय
नाही नाही
का?
करायचंय त्यांचं?
निमा घर माझ्या नवऱ्याने बांधलं, निमा कर दिलं का तुम्ही? म्हणलं का निमा कर द्या म्हणून?
अख्खं घर कोणी बांधलं?
अख्खं घर माझ्या नवऱ्याने बांधलं.
हा, आम्ही काय व्हिडिओ मध्ये बघतच नाही कोणी बांधलं.
हिरो बघितलं म्हणून का झालं?
हा?
आ ही पळत होती गाड्या घेऊन, नुसतं गोड्या घेऊन इकडे जायचं, सिमेंट आणतो पोती आणतो, एवढंच केलंय ते रानात.
आता तुम्ही मोठा आहे, मोठा भाऊ आहे तुम्ही, मोठ्या घरचे आहेत.
होय, बरं जाऊ दे बाबा ते. हे इथं भाकरी काढून हेच करतात.
नाही मी काय म्हणतो,
इथंच करतो मग आता काय करायचं? गॅस माझा होता माझ्या नावावर, म्हणजे मेन म्हणजे आत्याच्या नावावरचा गॅस होता, ते माझ्या नावावर केला. जावाने घेतलं सगळं बळकवून घेतलं.
घ्यायचं दुसरं कनेक्शन.
आता मला सांगा,
दुसरं घ्यायला पैसे पाहिजे दादा, आपली परिस्थिती अशी आहे, आपण असंच राहायचं.
आता बोकड ऐकल्यात एवढं पैसा आल्यात लाखभर रुपये, ती कुठं आता ठेवलं तुम्ही?
नाही नाही लाख रुपये आला असतं म्हणजे नसते का फिरले चांगल्या सोन्या घालून, चांगल्या नटी नटी
कुठं?
ऐका की, हे असं करणं आल्यापासून मी बघतोय तुमचं, ह्याच्यावर करताय नेताय.
सारख्या साड्या घालून.
हा.
गॅस घ्या एखादा 4-5 हजारात गॅस येते, टाकी येते, घ्या तुमचं तुम्ही
उकाळा उकाळाच्या
पण मी काय म्हणतोय,
तिकडे करा.
माझी शेगडी आहे पण गॅसची टाकी घेतली आहे जावं ना काय करायचं?
ह्या बघा, हे बघा दोन भाऊ आहेत म्हणल्या अ पूजाताय अ पूजाताय दोन भाऊ आहेत म्हणल्यावर आई बापाची वाटणी दोन्ही भावाला समान समान गेली पाहिजे, तर बोकडाचं पैसे निम का दिला नाही तुम्ही?
तिला होत नाही बा, तिच्या हातात बळ नाही. वो वो. आणि गेली पाहिजे. नाही नाही गेली. तू त्यांनी घर दिलं नाही म्हणून मी तुम्हाला त्यांना शेरा दिलं नाही द्या.
अहो घरात किती लाखो रुपये गेले आणि बोकडाचं असं काय आलं होतं तुम्हाला द्यायला? काय तुम्ही बारीक झाला असता का ती मोठी झाली असती?
नाही नाही, घर दिलं असतं एक खोली तर काय दिलं नसतं काय मी?
काय दिले ना?
हा, आता खोली म्हणजे आमच्याच खोलीत राहतो या.
आता कोणाच्या खोलीत राहताय? ती तुमची कुठं खोलीत आवा?
मग कुठली खोली आहे?
त्यांना वाटून आली, ती वाटून दिली त्यांना.
वाटून किती खोल्या रे?
एकच खोली दिली दादा.
किती खोल्या त्यांच्या घरात? एक, दोन, तीन.
तीन खोल्या जाई, एक खोल आहे.
मग दोघांना दोन खोल्या आणि एक हॉल आहे ना, सार्वजनिक वापरायचा.
एक खोल आणि एक तीन खोल. हा,
नाही नाही, हॉल मधलं जर आव ढकलून बाहेर काढले, काय सांगायचं तुम्हाला?
आणि तुम्ही स्वयंपाक काय किचन मध्ये करतच नाही का मग?
कुठं करते, दिसले का तुम्हाला आल्यापासून मी?
नाही, तीच म्हणतोय आल्यापासून इथं तुमचं तीन इटव चालू आहे संसार.
अहो तुम्ही दिवसभर थांबत नाही, तुम्ही जाता मशा माग दोघ जण.
मग काय करायचं बसून, काय करायचं, कोणाची थोबडं बघावी ती.
आमचं चुकत
अवघड आहे गाड्या, एका घरात राहायचं, भांड्याला भांड लागणार. तुम्हाला नसेल लय परवडत तर राहा बाजूला घर बांधून, त्यात काय या? हा.
तिथं होय.
राहणार तर आहेच की, पैसा आल्यावर राहणारच आहे की मी.
ऐका की मी काय म्हणतोय, तिथं एक बांबू रवायचा, इथं एक बुंबू रवायचा आणि त्यावर तुम्हाला सांग
अय अय बावड्या नको भाऊ, लय काय बोलू, परत लोक म्हणतात राहा बाजूला म्हणले की लागला भावा भावा फुट पाडा बाबा.
अरे ती असं उन्हात करतात रे. काल पण मी असंच बघितलं, त्यांनी त्या पोराला शाळेत जाताना दिल तर करून ह्याच्यावर पोहे ते बघितलं म्हणून म्हणतोय उन्हात करायचं गॅसवर काय करतात तर.
हा. हम्म. नाही, असू दे आता निलेश दादाला पण समजाय पाहिजे त्यांनी, काय आता अवघड आहे बाबा.
काय अहो भांडी फेकली बाहेर. आका माणसं चालली तर बिचारीने पाठी गच भरून इथं ठेवली. कशाचा संसार करते या, काम करतय का
आणि आबा कुठे गेला
भांडे
काय का काय?
आता?
तुमची इथंच असतात का?
हा, ती माझी नाही ती भांडी.
इथंच.
आबा कुठे गेला?
आबा गेलं मसराकडे.
पण मी म्हणतो एवढं तुम्ही भांडणं करता तर मग रोज समोर समोर तोंडाला तोंड लागत नाही का?
तोंडाला तोंड त्यांचं थोबडच बघायचं, आपलं आपलं बाद झालं, आपल्याला पोटाला झालं आपलं तर.
आता जरा त्यांचं ताज होय, 5-6 महिन्याने मी जुळणच का काय त्यांना बाहेरच काढतो.
हे बघा, म्हणजे असं म्हणू नका की आम्ही भांडणं लावा येतो, आम्ही चांगल्यासाठीच येतो, चांगलं तुम्हाला सांगतोय. राग बीर द्या जरा सोडून.
आम्हाला सांगितलं तुम्ही निलेश भाऊला पूनम ताईला सांगितलं का?
सांगितलंय त्यांना पण आम्हाला वाईट वाटलं की तुम्ही आल्यापासून बोलला नाही.
ते निले दादा म्हणलं माझ्या आईची म्हणजे जी एस्टेट होती जुनी, जी आठवण होती, त्यांनीच हे केलं तर ह्यांना काय करायचं असं मला म्हणलं.
नाही नाही, चुकी कोणाची? घरातनं बाहेर कोणी काढलं, कोणी काढलं तेवढं मला सांगा. निलेश दादानं काढलं म्हणून मी शेरड विकली. आणि शेरड विकलेली तर रुपया दिला ना, आणि त्यांनी त्यातली दोन शेरड आणि एक बोकाड काढलं.
पण आईच्या
चुकी कोणाची तेवढं सांगा. मग ही घराची परिस्थिती दोघांना बी घ्यायचं ना मग.
प्रियंका
का त्या प्रियंका प्रियंका करताय काय की तुम्ही एक?
इकडे ग, इथं न्याय निवाडा कर. मला काय यातलं कळत नाही, तपलं ते बघ. प्रियंका ये ग इकडं.
राहू दे, असू द्या, घरात द्या चहा, जाऊ द्या, शेवटचा गोट तुमच्या हातचा पिऊ द्या आम्हाला,
या
जाऊ द्या बिचाऱ्यांनी शेवटचा चहा केला
बघू आता पुन्हा यायचं.
पिलं बघा घाण आहे इथं.
बोललं.
हम्म.
आता गलास
हो त्यांना सांगायची गरज नाही, त्यांच्या माणूस मनाने 3 बाटल्या भरल्या ही दिल्या, म्हणजे त्यांना पण वाटतं पण आपण बोललो नाही म्हणून ती बोललं नाही त्या.
नाही, हाय तसं आहे. नाही, मी आलेल्या आबाला बोललो होतो बरं का, हे मात्र गोष्ट खरी आहे.
इकडे की
चहा
हा.
इकडे.
तो नको वहिनीला वडवय भावड्या, चल जाऊ दे, चहा पिऊन जाऊ आपण.
अगं ते तुला कसं वाटतं हे?
आणि या बारामतीला कधी आले तर लय भांडणं झाली कुठं नाही तुम्हाला ही
होय होय
त्यांना काय तू कसं वाटतं?
झालं तर बारामतीला आपलं घर आहे, आपलं भाड्याचं काय असं पण आहे आपलं.
आता त्यांचं काय नसतं एवढ्या उन्हात होय होय, भावाचं म्हणून येते की मी.
हो, तुम्हाला जिथं अडचण येईल तिथे हिला कॉल करत जाऊ प्रियंकाला
हो या.
बर बर.
सांगेल ते मला.
हा, आणि ह्यांची झंगड पकड भांडणं लागले होते कुस्तीला बोलाव का वहिनीला?
भीती आहे तिला भांडणाला, कुत्र्या मांजरा भांडणाला भीती आहे. तसलं काय करू नका, फक्त आधार म्हणून तुम्हाला घ्यायचं असलं तर.
त्या पूजा ताईचा धक्का लागला तर 3 दिवस ऍडमिट करावं लागणार वहिनीला.
होय.
तुम्ही तर माझा हाल करताय.
त्या हे होय, हिचं पाठ दुखते, कमर
करा काय करा नाही.
दारा पूजा ताई.
एक पाय देता का हिच्या?
अव सरबत गालासा देता तुम्ही, चहा गालासा देता.
आव पेलं कप नाही ती माझ्याकड, जावण आणली होती कप, त्यामुळं जरा इथं बस वाट.
ओ पूजा ताई, पूजा ताई, पूजा ताई, बायकोची माझ्या कंबर दुखते, एक पाय देता का?
हो हो बस कर. होय होय देते की, माझ्या माझ्याला तुमची बायको हीच होती बघ.
पाय देता का कंबर? नाही एवढं पण आती माया नका दाखवू की मला तिला गाडी टाकून न्यायची वेळ येवा. फक्त कंबर नीट होईन एवढाच पाय द्या. ए झोप जा घरी.
जाऊ दे, द्यायच्या ए पूजा पिच्या, चल बाई लवकर.
दिलाय
पोळं दादा
आणि तू काय तसला
की चहा प्यायला, चहा प्यायला.
आता दूध
बुरका पाकिस्तानी असला
दादा
दिलंय.
दिसायला लागला.
दादा
ओ आता सांगा नाही तर घरी गेल्यावर भांडणं लागेल दुधासाठी.
ऊन लागतंय व. मला
कोणाला किती बाटली?
दुधाच्या का तुम्हाला 3 बाटल्या दिलेल्या, दीड दीड घ्या, नाहीतर 2 घ्या, कोणाला एक घ्या, मी काय सांगू शकत नाही.
घेतलं होतं.
पांड्याकडले फॅमिली म्हणून दोन बाटले, तुला
तापवलं का दूध?
बर 2 बाटल्या त्यांना द्या आणि तुम्हाला एक बाटली घ्या.
एक बाटली मला, हा आम्हाला एक बाटली. नाही तर तिथे गेल्यावर तिन्ही बाटल्यात हिनीच घेतलं तर पूजा परत तिला हाणायची.
हा. हा, परत तुमच्या बी भांडणं लागायची.
हा
हो का दादा?
नाही बघ.
पूजा परत हाणायची मला.
ए
नका लय दिवसात ना दुधा गलासात चहा आपण लहानपणी प्यायचो. मी लहानपणी बारका होतो ना तवा
लहानपणी प्यायचा, मी पण बारका होतो लहानपणी तेव्हा.
मी ग्लास भरून चहा प्यायची.
तवा प्यायचो.
आता शंभू ना मग काय ते शंभूच आहे, काय नाव शंभूच आहे
आपले आई बाप बारीक होते ना,
हा?
ना हो?
आपले आई बाप लहानपणी मोठे होते, आपणच बारीक होतो.
त्यानं कॅमेरा धरला माझा.
काय बोल.
एक म्हातारा लहानपणी मेलं
म्हातारी पण मिळते.
तुला देऊ पिऊ?
लहानपणी.
चला चहा पिऊ.
पिऊला द्यायचं आणा घ्या,
हा, दूध पाहिजे बाप.
देते की, देते की.
हाय घ्या बाय बाय पळ माहिती.
हो दूध होतो का ह्याच्यात? काय
हा कच्च आहे दूध,
काय होतं त्याने?
कच्च दूध पिऊन ये वा, घरात आहे थांबा देते.
फुटन का चहा?
तुम्हाला घ्या की.
हा मला नको चहा.
तुम्हाला का हो? जेवला का?
ओ तुला आईने का चहा दूध पोहे दिले नाहीतच का माझ्यापाशी आली बाया?
जायच्या टायमिंगला पूजा ताईने
हा
जाऊ दे जाऊ दे, लेकरू येते त्याला कशाला काय.
लेकर मी अगं दिलंच आहे, पण ती माझ्या लेकराला तशी करते, मी बी करते की मग.
तर प्रियंका चल ग.
अहो ते लागली ना रडायला पोरगी तकाळ.
बस इथं बस देते, बसा
जायच्या टायमिंगला पूजा ताईने चुलीवर चहा बनवलाय. वाईट वाटलं बरं का हे असं चूल चूल जी बाहेर बघतात करतात बाबा असं पण आता ह्यांच्या घरचं हे.
बसा प्या. आईनं नुसतं हेच केलं या, चहा दूध पाजाय नको, चाराय नको, फिरायचं ह्या घरात न त्या घरात. लग्नात मांडवात कशी फिरते ती तशी फिरते ती.
प्रियंका
प्रियंका ताईला नावे दिले चहा
आव घेऊन गेल्यात, अहो
घेऊन गेला.
कुठं?
अंकलच गेल्या घेऊन.
अगं ही पूजा ताईने चहा केलाय जाताना आपल्याला. चल की चहा तरी पी.
ह्या पितळीत चहा पिऊ का हो?
पितळीत चहा प्या, नाहीतर आता पाठीत प्या, पाठी आणून दिली तर लय भारी होईल.
चल.
धरा ग्लास. घेतला की चहा.
हा?
घेतला का?
घेतला अशा.
घेतला का? ती परत ते रागाला जाताना.